मित्रांनो, आपल्या सर्वांचे Indian Department Job Alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आणि सगळीकडे सध्या सर्वात जास्त चर्चा म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाची एक नोटीस आहे, नोटीस बनलेली आहे. कारण त्या नोटीसमध्ये विशेष महत्त्वाची माहिती म्हणजे जी पदभरती आहे जिल्हा सत्र न्यायालयाची, ती पदभरतीला किंवा त्या पदभरतीला स्थगिती आलेली आहे. परंतु आता स्थगिती आल्याच्या नंतर बरेच विद्यार्थ्यांचं भविष्य या भरतीवर अवलंबून आहे, सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये भरपूर असे विद्यार्थी आहेत की ज्यांना चांगल्या प्रकारे मार्क आहेत आणि त्यांचं सिलेक्शन या भरतीमध्ये होऊ शकतो. परंतु आता जेव्हापासून ही नोटीस जाहीर झालेली आहे तेव्हापासून बरेच विद्यार्थ्यांचे खच्चीकरण या ठिकाणी झालेलं आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की भरती रद्द होईल का, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्या प्रश्नामध्येच बरेच विद्यार्थी हे गोंधळून गेलेले आहेत आणि जी पुढची प्रोसेस आहे ती सध्या विसरूनच गेलेली आहे. पुढची प्रोसेस म्हणजे तुम्हाला सर्वांनाच माहिती, पुढची प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी सर्वांनाच माहीत आहे की पुढची प्रोसेस म्हणजे शिपाई पदासाठी असेल तर चपळता चाचणी आहे आणि क्लर्क असेल तर टायपिंग आहे. तर यामध्ये जेव्हापासून नोटीस पडलेली आहे त्यापासून विद्यार्थ्यांनी टायपिंग करणे हा विषय सोडून दिलेला आहे. बरेच विद्यार्थी आहेत की ज्या माझ्या ओळखीचे आहेत, त्यांनी टायपिंग करणे सोडून दिलेले आहे. तर हा व्हिडिओ अशा विद्यार्थी विद्यार्थ्यासाठी एक मेसेज म्हणून आपण तयार केलेला आहे की पहा, या ठिकाणी दोन बाजू आहेत, हे जे नोटीसच्या दोन बाजू आहेत. परीक्षा, पहिली गोष्ट हे क्लिअर करा की परीक्षा ही रद्द झालेली नाही, पूर्ण भरती रद्द झालेली नाही किंवा रद्द करण्यात आलेली नाही. फक्त काही काळापुरती एक महिना किंवा दोन महिने किंवा दीड महिन्यापुरती स्थगिती असेल आणि स्थगिती उठल्याच्या नंतर जी पुढची प्रोसेस आहे ती शंभर टक्के होणारच आहे. त्यामुळे जेवढे काय विद्यार्थी या भरतीला आपलं भविष्य बघत आहेत त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही प्रॅक्टिस सोडू नका. मराठी टायपिंग असो वा इंग्रजी टायपिंग असो, तुमची प्रॅक्टिस ही कंटिन्यू असली पाहिजे, त्याच्यामध्ये खंड पडता कामा नये. आणि हे महत्त्वाचं जे होते म्हणजे ते चांगल्यासाठी होते. महत्त्वाचं म्हणजे एक तुमच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. तुम्ही जर आत्तापर्यंत टायपिंग केली नसेल तर अजून तुम्हाला महिना दीड महिना टाईम मिळालेला आहे. जोपर्यंत पुढचा न्यायालयाचा निर्णय या भरतीवर येत नाही तोपर्यंत किंवा स्थगिती उडत नाही तोपर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे वेळ भेटलेला आहे. कशासाठी? टायपिंगसाठी. यामध्ये बरेच विद्यार्थी असतील की टायपिंग सोडपकड सोडपकड झालेली असेल तर आतापासून अजून तुम्हाला गोल्डन चान्स भेटलेला आहे. याच्यानंतर गोल्डन चान्स तुम्हाला भेटणार नाही वेळेचा. तुम्हाला माहीत आहे का, या अगोदरच्या भरतीमध्ये जर पाहिलं तर प्रत्येक कोर्टाची भरती ही नियमानुसार आणि वेळेवरच होत असते, त्याच्यामध्ये एवढा खंड भेटत नाही टायपिंग परीक्षेसाठी. परंतु यावेळेस टायपिंग परीक्षेसाठी खंड भेटलेला आहे किंवा तुम्हाला कालावधी भेटलेला आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. तर जोरात तुम्ही प्रॅक्टिस या ठिकाणी सुरू ठेवा. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं तुमच्यासाठी आपण मराठी पॅसेज आणि इंग्रजी पॅसेज या ठिकाणी मटेरियल तयार केलेला आहे आणि ह्या मटेरियलची किंमत फक्त असणार आहे आर एस पन्नास रुपये, केवळ पन्नास रुपये असेल. आणि या पन्नास रुपयामध्ये तुम्हाला मराठीचे चाळीस पॅसेज मिळतील आणि इंग्रजीचे चाळीस पॅसेज मिळतील. आणि मित्रांनो, हे जे सर्व पॅसेज आहेत ते सर्व पॅसेज न्यायालयाच्या संदर्भात आहेत, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि हे जर तुम्हाला पॅसेज घ्यायचे असतील तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर आहे माझा, हा व्हॉट्सअप नंबर लिहून घ्या आणि या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट केलेली स्क्रीनशॉट सेंड करायचे आहे. तुम्हाला लागलीच त्या ठिकाणी जेवढे काय पॅसेज असतील ते सर्व पॅसेज पी डी एफच्या स्वरूपामध्ये तुम्हाला मिळून जातील. माझा नंबर आहे घ्या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्याहत्तर एकोणनव्वद आणि एकाहत्तर हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट पेमेंट केलेली पाठवल्याच्या नंतर तुम्हाला लागलीच या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये मिळून जातील पॅसेज. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपण ह्या ठिकाणी जे नागपूर मुंबई नागपूर बेंचचे क्लर्क पदभरती सुरू आहे त्यामध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांची समस्या आहेत. तर त्या तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, त्याच्यावर सुद्धा आपण एक तुमच्या सर्व समस्यावर समाधान म्हणून नवीन व्हिडिओ तयार करू. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपाशी शेअर करा आणि शेवटचं म्हणजेच तुमची टायपिंगमध्ये खंड पडू देऊ नका, टायपिंगची प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा. धन्यवाद.